दुष्काळाचं संकट, महाराष्ट्र भेगाळला, दुष्काळ कोपला. धरणांचा जिल्हा म्हणून ओळख असलेल्या नाशिकमध्ये दुष्काळाची काय परिस्थिती झाली? खरं तर मुंबईची तहान भागवतोय हा जिल्हा, पण हा जिल्हा तहानेने व्याकुळ झालेला दिसतोय. पावसाची प्रतीक्षा जशी जशी लांबते तशा तशा धरणांच्या भेगा रुंदावताय. आपण बघतोय समोरचे दृश्य आहे हे दिंडोरी तालुक्यातील तिसगाव धरणातील परिस्थिती. जिकडे तिकडे कोरडे ठाक चित्र दिसून येत आहे. आज अशी परिस्थिती झाली आहे या धरणाची. दिंडोरी तालुक्यामध्ये तीन धरणे आहेत, ओझरखेड, पुणेगाव, तिसगाव. या तिन्ही धरणांमध्ये प्रचंड दुष्काळ बघायला मिळतो. यंदा उन्हाचा तडाखा खूप मोठ्या प्रमाणावर जाणवतोय. नाशिकमध्ये कधी नव्हे ते बेचाळीस अंशावर कमाल तापमानाची नोंद झाली आहे. यामुळे बाष्पीभवनाची भीती देखील जाणवत आहे. आता जर लवकरात लवकर पाऊस पडला नाही किंवा पावसाचे आगमन जर उशिरा झाले तर संपूर्ण जिल्ह्यावर पाणी कपातीचे संकट दिसून येईल. नाशिक तेज डिजिटलसाठी तिसगाव प्रतिनिधी अजय इखे पाटील.